नमस्कार मंडळी, 4 डिसेंबर 2025 रोजी दत्त जयंती आहे आणि या दिवसांमध्ये दत्तांची सेवा केल्याने आपले सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्यासाठी बरेच भाविक जण हे गुरुचरित्राचं पारायणसुद्धा करतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पारायण कसे करावे व पूजा कशी मांडावी हे बघणार आहोत. चला तर आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी पूजेसाठी लागणारे साहित्य बघूया. नैवेद्यासाठी पाणी, दूध व खडीसाखर घेतलेली आहे. निरांजनी, एक विड्याचं पान, फुलं, आंब्याचे पान, सुपारी, 1 रुपयाचं नाणं, माळ, घंटी आणि धूप घेतलेला आहे. चला तर आता आपण पूजा मांडायला सुरुवात करूया. सर्वप्रथम एका चौरंगावर लाल कपडा आथरून त्या ठिकाणी श्री स्वामी समर्थांचा किंवा दत्त महाराजांचा फोटो मांडावा. त्यानंतर आपण सर्वप्रथम दिवा लावून घेणार आहोत. दीप प्रज्वलित केल्यानंतर त्याची हळदी कुंकू, अक्षदा व फुलं वाहून पूजा करायची आहे. त्यानंतर आपण इथे गणपती बाप्पांची स्थापना करणार आहोत. विड्याच्या पानावर गणपती बाप्पांची स्थापना करून त्यावर हळदी कुंकू, अक्षदा व फुलं अर्पण करायची आहे. त्यानंतर आता आपण कळसाची स्थापना करणार आहोत. कळसामध्ये पाणी भरून त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षदा, सुपारी, 1 रुपयाचं नाणं, एक फूल आणि 5 आंब्याचे पानं टाकायची आहे. कळस मांडण्याआधी खाली अक्षदा टाकून घ्यायची आहे. त्यावर आता आपण कळसाची स्थापना करूया. कळस मांडल्यानंतर आता आपण त्याची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे व फूल अर्पण करायचं आहे. आता आपण श्री स्वामी समर्थांच्या फोटोची सुद्धा पूजा करून घेणार आहोत. त्यानंतर तुम्ही कुठलेही एक फळाचं नैवेद्य या ठिकाणी ठेवू शकता. त्यावर सुद्धा आपण हळदी कुंकू, अक्षदा आणि फूल ठेवायचं आहे. आता मी इथे खाली अक्षदा व काही फुलं टाकून घेतलेले आहे. त्यावर आता आपण माळ टाकणार आहोत. आता आपण पाण्याने अशा प्रकारे चौकोन करून त्यावर खडीसाखर व पाणी ठेवणार आहोत. त्यानंतर मी इथे दुधाचा नैवेद्य दाखवलेला आहे. अशा प्रकारे आपल्या पूजाची मांडणी झालेली आहे. बरेच जण पारायण सुरू करण्याआधी काही संकल्प करतात, म्हणजेच त्यांच्या मनातली काही इच्छा असेल ती स्वामी महाराजांना सांगून आपलं पारायण निर्विघ्नपणे पार पडावं म्हणून संकल्प केला जातो. त्यासाठी इथे एक ताम्हण घेतलेलं आहे. आता आपण हातामध्ये थोडंसं पाणी घेऊन त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षदा व काही फुलं टाकायची आहे.
आता आपली मनातली इच्छा स्वामी महाराजांना सांगून आपण पारायणाला सुरुवात करूया. एका पाटावर पिवळा कपडा आथरून त्यावर ग्रंथाची स्थापना करायची आहे. त्यानंतर आपण ग्रंथाची पूजा करून घेऊया. हे पारायण 7 दिवस, 3 दिवस किंवा एका दिवसामध्ये करण्याचे नियम आहे. कोणत्या दिवशी किती अध्याय वाचावे याची सर्व माहिती गुरुचरित्रामध्ये दिलेली आहे. ती माहिती वाचल्यानंतरच तुम्ही पारायणाला सुरुवात करा. पारायणाला सुरुवात करण्याआधी श्री स्वामी स्तवन व श्री गणपती अथर्व शीर्षा म्हटल्यानंतरच अध्याय वाचण्याला सुरुवात करावी. सर्व अध्याय वाचून झाल्यानंतर आपण धूप दीप लावून ओवाळून घ्यायचे आहे व गणपती बाप्पांची व श्री स्वामी समर्थांची, दत्तांची अशी काही आरती तुम्ही म्हणू शकता. अशा प्रकारे पूजा मांडून तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. धन्यवाद.